नमस्कार आणि सलाम. सारांशच्या आजच्या भागात तुमचं स्वागत. आज आपण बोलणार आहोत Greta थ्यूनबर्गचं धारिष्ट्य आणि palestine साठी तिचे सुरू असलेले प्रयत्न याबद्दल. Greta थ्यूनबर्गबद्दल तुम्ही ऐकलंच असेल. शालेय जीवनापासून तिच्या तारुण्यापर्यंत तिनं घेतलेल्या वेगवेगळ्या भूमिका याच्यातून ग्रेटा थ्यूनबर्ग जागतिक पर्यावरण लढ्याचा एक चेहरा बनली होती. पण आज ती फक्त हवामान बदलाबाबत बोलत नाहीये, त्याच्याबद्दल फक्त लढत नाहीये, तर मानवतेच्या रक्षणासाठी, मानवी मूल्यांच्या रक्षणासाठी palestine च्या Gaza पट्टीत मदत पोहोचवण्यासाठी धडपडते. आपण जाणून घेऊया तिचा हा प्रवास. वयाच्या 15व्या वर्षी ग्रेटानं स्कूल स्ट्राईक फॉर क्लायमेट हे आंदोलन सुरू केलं आणि जागतिक पर्यावरण चळवळीचं ती प्रतीक बनली. 2019मध्ये तिच्या how dare you या नावानं गाजलेल्या भाषणानं जगाला हादरवलं. जगभरातील राजकीय धुरीणांसमोर आम्ही लहान असलो आज तरी तुम्ही आमचं उद्याचं भविष्य पर्यावरणाला नुकसान पोहोचवून किंवा त्याच्याबद्दल त्याची अपरिमित हानी करून आमचं भविष्य हिरावून घेत आहात, ही तुमची हिंमत कशी झाली, हा प्रश्न तिनं, रोखठोक प्रश्न तिनं या धुरीणांना विचारला होता. पण आज ती palestine मधल्या मानवी संकटाकडे जगाचं लक्ष वेधायचा प्रयत्न करते. या महिन्याच्या सुरुवातीपासून Greta आणि freedom flotilla या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी Gaza ला औषधं, अन्न आणि पाणी शुद्धीकरण यंत्र आणि इतर जीवनावश्यक वस्तू घेऊन इटलीच्या सिसिली बेटावरून प्रवास सुरू केला. त्यांचं ध्येय होतं गजातील उपासमारी आणि संकटग्रस्त लोकांपर्यंत मदत पोहोचवणं. israel हमास संघर्षानं Gaza ला उद्ध्वस्त केलंय. ऑक्टोबर 2023 पासून हमासच्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून israel नं Gaza वर सतत हवाई हल्ले केलेत. Gaza पट्टीच्या 23 लाख लोकांपैकी 13% लोक उपासमारीत जगत आहेत. israel नं अन्न, पाणी, औषधं आणि इंधन त्यांच्यापर्यंत पोहोचण्यास वेगवेगळे निर्बंध घातलेले आहेत, ज्यामुळं भयंकर मानवतावादी संकट तिथं निर्माण झालंय. रफा क्रॉसिंग Gaza ला बाहेरच्या जगाशी जोडणारा एकमेव मार्ग बंद करण्यात आलाय. संयुक्त राष्ट्रसंघ आणि इतर संस्थांनी israel च्या या उपासमारीच्या धोरणावर टीका केली आहे, पण परिस्थिती अजूनही सुधारलेली नाही. या संघर्षात पत्रकार आणि मानवाधिकार कार्यकर्तेही सुरक्षित नाहीत. गजातील स्थानिक पत्रकार जे युद्धातील भयावह वास्तव जगापुढे आणतायत त्यांच्यावर हल्ले होत आहेत. संयुक्त राष्ट्रसंघाच्या अहवालानुसार गजात अनेक पत्रकारांना लक्ष्य केलं गेलंय. मानवाधिकार कार्यकर्त्यांना धमक्या आणि अटकेचा सामना करावा लागलेला आहे. Greta आणि तिच्यासोबत 11 कार्यकर्ते मॅडेलिन नावाच्या छोट्या जहाजावरून palestine साठी छोट्याच प्रमाणात मात्र प्रतिकात्मक मदत घेऊन निघालेले असताना 9 जून 2025 रोजी इस्रायली सैन्यानं Gaza पासून 200 किलोमीटर अंतरावर त्यांना ताब्यात घेतलं. त्यांचं जहाज जप्त करण्यात आलं. ग्रेटाने याला अपहरण असं म्हटलंय आणि मानवाधिकार संघटनांकडे मदत मागितली. ग्रेटाच्या या लढ्यामुळं आठवण होते 2003 साली घडलेल्या एका प्रसंगाची.
अमेरिकेच्या वॉशिंग्टन राज्यातील एक 23 वर्षीय तरुण कार्यकर्ती रेचल कोरी ही तेव्हा देखील इस्रायलकडून गझामधल्या पॅलेस्टिनी नागरिकांच्या घरं पाडली जाण्याचा निषेध करण्यासाठी गझामध्ये पोहोचली होती. तिच्या आधी अनेकांनी इस्रायलच्या या कारवाईचा निषेध करण्यासाठी बुलडोझर समोर थांबून निदर्शनं केली होती. 16 मार्च 2003 रोजी रेचल गझात पॅलेस्टिनी घरं पाडणाऱ्या इस्रायली बुलडोझर समोर उभी राहिली. ती एका पॅलेस्टिनी कुटुंबाचं घर वाचवण्याचा प्रयत्न करत होती आणि तिला अपेक्षा होती की बुलडोझर तिला किमान एक अमेरिकी नागरिक म्हणून तरी पाहून थांबेल. मात्र इस्रायली बुलडोझरने तिला निर्ममपणे चिरडलं आणि तिचा मृत्यू झाला. रेचलचा मृत्यू मानवाधिकार कार्यकर्त्यांवरील हिंसेचं प्रतीक बनला. चला असं समजूयात की तुम्हाला अजूनही कोणाची बाजू घ्यायची याबाबत संभ्रम राहिला असेल. असंही गृहीत धरू की Greta आणि रेचल या कार्यकर्ते असल्यानं तुम्हाला त्यांच्यावर कारवाई होण्याबद्दल काही विशेष ममत्व वाटत नसेल. अशा वेळी आपण आणखी एक प्रसंग आठवूयात. पुढचं वर्णन कदाचित तुम्हाला विचलित करू शकतं, मात्र तुम्ही विचलित व्हावं लागेलच अशी परिस्थिती आज आहे. 29 जानेवारी 2024 रोजी 6 वर्षीय हिंद रजाब तिच्या काकू, काका आणि 4 चुलत भावंडांसोबत Gaza शहरातील तल अल हवा परिसरातून पळ काढत होती. इस्रायली सैन्याच्या जवळ येत असलेल्या टँक्समधून त्यांच्या गाडीवर गोळीबार झाला. हिंद आणि तिची चुलत बहीण लयान यांना वगळता सर्वजण ठार झाले. लयाननं palestine रेड क्रेसेंट सोसायटी म्हणजे PRCSला फोन करून मदत मागितली, पण गोळीबारात तीही मारली गेली. पुढचा काही काळ हिंद रजाब गाडीमध्ये लपून राहिली. तिनं PRCSला फोन लावून तिला वाचवलं जाण्यासाठी विनवणी केली. माझ्या शेजारी रणगाडे उभे आहेत असं ती सांगत असतानाचा ऑडिओ PRCSनं प्रसिद्ध केलाय.
خذيني تعالي.
اجي اخذك؟
تعالي. خليني أحد ياخذني أمانة.
حبيبتي ما طيب ما أنا يا حبيبتي رح اجي اخذك هلا. عمو من الهلال عماله عم بنصك عشان إحنا نقدر نيجي ناخذك. حواليكي في ضرب رصاص؟
آه خذيني.
يا حبيبتي والله بدي اخذك بس مش بايدي هلا. نحكي بسم الله الرحمن الرحيم.
بسم الله الرحمن الرحيم.
الحمد لله رب العالمين.
الحمد لله رب العالمين.
برافو عليكي، هيك حافظة. ميتين؟
آه.
وهم هلا معك بالسيارة؟
آه.
وين انت هلا محمية؟
في السيارة الدباب جنبية. أنا تعجبيني.
خليكي يا عمري بالسيارة، أنا حتمني فاتح الخط معاكي، أتمني أحكي معك، ما بدي أسكر التليفون، تمام؟
<laughs>
त्यानंतर काही वेळातच गोळ्यांचा आवाज ऐकू येतो आणि पुढच्या दिवशी 6 वर्षीय हिंद त्या गाडीमध्ये मृत अवस्थेत सापडते. israel नं वारंवार युद्धाचे आणि मानवाधिकाराचे सर्व नियम धाब्यावर बसवून व्यवहार केलाय. संयुक्त राष्ट्रसंघाच्या आकडेवारीनुसार israel नं 7 ऑक्टोबर 2023 पासून एप्रिल 2025 पर्यंत किमान 430 मदतकार्य संस्थांच्या कर्मचाऱ्यांना ठार केलंय. संयुक्त राष्ट्रसंघाच्या अनेक स्वयंसेवकांवर israel नं हल्ला केल्याच्या बातम्या याआधीही आलेल्या आहेत. त्यानंतर संयुक्त राष्ट्रसंघासोबतच इतर संघटनांनाही गझामध्ये मदत पोहोचवायला israel नं बंदी घातली. क्रूर पद्धतीनं जाणीवपूर्वक सामूहिक कुपोषण घडवून आणलं जात असल्याचा आरोप झाल्यावर israel नं अमेरिका आणि स्वतः israel चा पाठिंबा असलेली Gaza ह्युमॅनिटेरियन फाउंडेशन ही संस्था मदत पोहोचवेल असं जाहीर केलं. मात्र या संस्थेच्याच मदत केंद्रावर जमा झालेल्या आगतिक पॅलेस्टिनी नागरिकांवर israel नं मंगळवार 3 जूनला गोळीबार केला, ज्यात 27 लोकांचा मृत्यू झाला. 27 मे पासून या संस्थेमार्फत मदतीची सुरुवात झाली. तेव्हापासून ही मदत मिळवता मिळवता तब्बल 130 पॅलेस्टिनींचा जीव घेतला गेलाय आणि 700 जण जखमी झालेत. गझामधला हा संघर्ष 23 ऑक्टोबर 2023 रोजी हमासच्या हल्ल्यानंतर सुरू झालेला नाही. israel नं अनेक दशकं पॅलेस्टिनी नागरिकांची गळचेपी करण्याचं आणि त्यांना अमानवी वागणूक देण्याचं धोरण अवलंबलंय. त्याबद्दल तुम्ही स्वतः कोणत्याही पूर्वग्रहाशिवाय माहिती घ्या. तुमचं राजकीय मत कोणत्याही बाजूने असो, तुम्हाला मुस्लिमांची कितीही चीड येत असो, मात्र israel च्या वागणुकीकडं तुम्हाला माणूस म्हणून कानाडोळा करता येणार नाही. Greta नं सिसिलीहून निघताना म्हटलं होतं, जर आपल्यात थोडीही मानवता शिल्लक असेल तर palestine बद्दल बोललंच पाहिजे. तिचा हा लढा गझातील लाखो लोकांसाठी आशेचा किरण होता. Greta ला israel नं डिपोर्ट करत असल्याचं म्हटलं असलं तरी तिच्यासोबत फ्रान्सचे 6 कार्यकर्ते होते, ज्यातल्या 5 जणांनी डिपोर्टेशनच्या कागदपत्रांवर सही करायला नकार दिलाय. आता त्यांच्यावर israel कडून कोणती कायदेशीर कारवाई करण्यात येते हे पाहावं लागेल. ही परीक्षा आपल्या राजकीय भूमिकांची राहिलेली नाही. ही परीक्षा आहे आपल्या मानवी मूल्यांची आणि माणूस म्हणून उरल्या सुरल्या संवेदनांना जिवंत ठेवण्याची. यात कोणती बाजू घ्यायची हा मात्र शेवटी तुमचा आणि तुमचाच प्रश्न आहे. तर हा होता आजचा सारांश. तुम्हाला हा प्रयत्न कसा वाटतोय याबद्दल प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पाहत राहा indie journal.